लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सोयाबीनला 8500 रुपये भाव देण्यात यावा यासाठी औसा टी पॉईंट येथे रास्ता रोको आंदोलन. सर्व पक्ष व शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8500 रुपयांचा हमीभाव द्या व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी भेदरला असताना त्याच्या शेतमालाला चांगला दर देऊन आधार देण्याऐवजी केंद्र सरकार त्याची क्रूर चेष्टा करीत आहे. एकरी 24,000 रुपये खर्च येत असताना 22-23 हजार रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहेत. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल 8500 रुपयांचा दर द्यावा. त्याचबरोबर कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेटाकुटीला आला असल्याने त्याची सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी या प्रमुख मागणीसाठी औसा येथील राष्ट्रीय महामार्गावर हाशमी चौक टी पॉईंट येथे सर्व पक्षीय व शेतकऱ्यांच्या वतीने आज बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी 2 तास भव्य रास्ता रोको आंदोलन करून औसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, माजी आमदार दिनकरराव माने, ज्येष्ठताई उटगे, संजय उजळांबे, सुरेश भुरे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, भरत सूर्यवंशी, सुभाष दाजी पवार, शेख सनाउल्ला दारुवाले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, जिल्हा उपाध्यक्ष शेख शकील, शहराध्यक्ष अझहर हाशमी, विद्याताई पाटील, संगीता लातूरकर, बालाजी साळुंके, धैर्यशील माने, माजी नगरसेवक अंगद कांबळे, अनीस जहागीरदार, मुजम्मिल शेख, ॲडव्होकेट समियुद्दीन पटेल, सय्यद हमीद, वहीद कुरेशी, ॲडव्होकेट साई ताई गोरे, युवक काँग्रेसचे जयराज कसबे, नियामत लोहारे, संजय लोंढे, बाळासाहेब सांगवे, दीपक बिराजदार, जीवन पाटील, पवन कांबळे, जयराज ठाकूर, भागवत म्हेत्रे, खुदमीर मुल्ला, पुरुषोत्तम नलगे, सतीश जाधव, पवन कांबळे, बालाजी शिंदे, गणेश कसबे, शेतकरी नेते राजेंद्र मोरे, राजीव कसबे, भगवानराव माकणे, शेषराव पाटील आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दसऱ्यापर्यंत जर या शासनाचे डोळे उघडले नाहीत तर दसऱ्या दिवशी रावणाचा दहन नाही तर या शासनाचा दहन केला जावं, या ठिकाणी मी आवर्जून सांगते. त्याचबरोबर आता आपले राजूभाऊ एक इथं घोषणा दिले की काय घोषणा होती ती? पालटं घालून तुडवत. अरे या सरकारचं करायचं काय, पालटं घालून तुडवायचं आहे. एवढं निर्लज्ज सरकार आहे, जर पालटं घालून तुडवलं किंवा आपण उलट टांगलं तर म्हणतील की आम्ही प्राणायाम करतोय. त्यामुळं या पुढच्या काळात प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यातल्या
जर सोयाबीनला जर व्यवस्थित भाव नाही दिला तर हे आंदोलन गाव पातळीपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून या ठिकाणी जर 2 दिवसामध्ये इथल्या लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन विजयकुमार घाडगेची प्रकृती खालावत चालली आहे, जरांगे पाटलाची प्रकृती खालावत, आज महाराष्ट्र अस्थिर झाला आहे. म्हणून एकीकडे भाव नाही, शेतकरी वंचित आहे.
पैसा आणि पैशातून सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांना कशाचा नाद आहे माहिती नाही. आज शेतकरी आमचा बेबस आहे. तुम्ही म्हणताय 4,500
सरसकट कर्जमाफी झाली आणि 23-24चा पीक विमा हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. आज आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील साहेब तिकडे उपोषण करतायत, इकडे शेतकऱ्यासाठी विजयभाऊ घाडगे आंदोलन करत आहेत. आणि म्हणून मी सरकारला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, माझ्या एकट्याच्या वतीने नाही तर या तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवाच्या वतीनं जर या दोन आमच्या याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हा निर्धार या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि हा निर्धार करणार आहोत. अरे शासन आहे का नाही हा प्रश्न झालाय. अरे 8-8, 10-10 दिवस जर हे माणसं सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी जर उपोषण करत असतील आणि त्याची गांभीर्य यांची मध्यस्थी करायला वेळ नाही, वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेऊन मत मागण्यासाठी जोडवा घेऊन मान्य तुम्हाला करायलाच लागतं. सांगू इच्छितो की तात्काळ या मागण्या मान्य करा, नाहीतर यापेक्षा सुद्धा औसा तालुक्यातील तमाम शेतकरी बांधव यापेक्षाही तीव्र आंदोलन.
ह्या ठिकाणी औसा येथे आपले विजयकुमार घाडगे पाटील हे सोयाबीनला 8500 रुपये भाव मिळाला पाहिजे, तसेच शेतकऱ्याचा सातबारा कर्जातून कोरा झाला पाहिजे, यासाठी आज 8वा दिवस झालं भैयासाहेब या आंदोलनाला बसले, पण याकडे हे सरकार गांभीर्याने घेत नाही. पण यापुढं या 2 दिवसात काय असते छावाची भूमिका तशी शेतकऱ्याची भूमिका काय आहे हे येत्या 2 दिवसात कळत आहे व रस्ता रोको करून ह्या प्रशासनाला जाग येत नाही, पण काय आहे ह्या 2 दिवसात ह्या प्रशासनाला पडसाद काय उमटतील हे कळेल. अन्यथा छावा स्टाईल तर आहेत, पण ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन होणार आहेत. लवकरात लवकर याची 2 दिवसात दक्षता घ्यावी, अन्यथा रोषाला सामोरे जावं.
आज शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं. खरं तर गेल्या 8 दिवसापासून शेतकरी पुत्र विजयकुमार घाडगे हे उपोषणाला बसलेत, पण याची गांभीर्यानं दखल घेतली नाही म्हणून अख्ख्या तालुक्यातील शेतकरी बांधव जागा झाला आणि एक आव्हान आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांनी केलं आणि त्या ठिकाणी आज रस्त्यावर सगळे शेतकरी उतरले. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याच्या सोयाबीनला 8500 भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि 23-24चं जे आम्हाला मिळाला पाहिजे होतं विमा, तो विमा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. या 3 प्रमुख मागण्यासाठी हे आमचं आंदोलन होतं.
काय भूमिका असणार?
आता यापुढे जर सरकारनं नाही दखल घेतली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही छेडू आणि शिवसेनेचे आंदोलन कसे असतात हे या लोकांना माहीत आहे आणि म्हणून शिवसेना स्टाईलनं या पुढचं आंदोलन आम्ही घेऊ.
सोयाबीनला 8500 रुपये भाव, संपूर्ण कर्जमुक्ती, 23-24चा पीक विमा मिळावा म्हणून गेले 8 दिवस झालं विजयकुमार घाडगे पाटील उपोषणाला बसलेत. प्रशासन यांच्याकडे बघायला तयार नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकऱ्यांनी स्वतः आज ह्या रस्ता रोकोमध्ये आलेत आणि सरकारला इशारा देण्यासाठी आज झाकी आहे. अजून आंदोलनाची येणाऱ्या काळात बाकी मोठी आहे. आमची अशी विनंती आहे आंदोलनातून या तालुक्याचे आमदार कृषी आपलं सोयाबीन परिषदेवर केंद्रात आहेत, या मतदारसंघातले एक माजी आमदार कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल साहेब, या दोघांनीही संवेदना जाग्या करून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी या उपोषण स्थळावर गाडगे पाटलाकडे येऊन ही लवकरात लवकर उपोषण सोडावं अशीच आमची शेतकरी म्हणून विनंती आहे.
काय तुमची मागणी आहे, कशासाठी बसले?
सोयाबीनला 8500 रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमुक्त झालं पाहिजे आणि 23-24चा 100% पीक विमा मिळाला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी विजयकुमार घाडगे पाटील बसलेले आहेत.
काय भूमिका आहे?
भूमिका आज रस्ता रोको केलेला आहे, शासनाला कळवून केलेला आहे, पण आता शेतकरी आज या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. शिवाजी महाराजांची रणनीती आम्ही आखू, शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवू आणि या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.